पिकलेली उंबरं खाल्ली जातात ही सगळ्यांना माहीत असेलच, पण कच्च्या उंबरापासून भाजी देखील बनवली जाते हे बऱ्याच कमी प्रमाणात लोकांना माहिती आहे. तर ही ranbhaji म्हटली तरी चालेल आणि अगदी औषधी अशी ही भाजी आहे. यामुळे आपल्या हाडातील कॅल्शियम वाढतं आणि कंबरदुखी आणि गुडघेदुखीचा देखील त्रास थोडाफार प्रमाणात कमी होतो. तर हीच आज आपण कच्च्या उंबराची भाजी कशी बनवायची ते बघूया. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं मी काहीही अशी मीडियम साईजची उंबरं घेतलेली आहेत. आता याला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे मी कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला ही उंबरं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. याच्यावरती घाण धूळ भरपूर असते, त्यामुळे आपल्याला पाच ते सहा वेळा ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपलं पाणी अगदी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाच ते सहा वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि उंबराची भाजी करताना उंबर घेताना अगदी मोठी देखील घ्यायची नाहीत. जेवढी आपली सुपारीची साईज असते त्या साईजच्या एवढीच आपल्याला उंबरं घ्यायची आहेत किंवा त्याच्यापेक्षा लहान घ्यायची आहेत. पण सुपारीपेक्षा जास्त मोठ्या साईजची उंबरं आपल्याला घ्यायची नाहीत, कारण त्यामध्ये चुकून मुंग्या किंवा बारीक किडे देखील असू शकतात. त्यामुळे आपल्याला मीडियम साईजचीच अशी उंबर बघून घ्यायचे आहेत. आता पाच ते सहा वेळा उंबर स्वच्छ धुतल्यानंतर आता आपल्याला याची देठे काढून घ्यायचे आहेत. आपण अशा पद्धतीने देखील उंबराचे देठे मोडू शकतो किंवा चाकूने देखील आपल्याला ही अशा पद्धतीने आपण कट करून घेऊ शकतो. आता याच्यामध्ये कट केल्यानंतर चीक भरपूर असतो, त्यामुळे आपल्याला पुन्हा ही स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. देठे काढल्यानंतर देखील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये चमचाभर आपण मीठ घालणार आहोत आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला देठे काढल्यानंतरही स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण सुरुवातीला पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि देठं काढल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये मी एक दोन वेळा ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या उंबरं अशी छान स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता भांड्यामध्ये मी थोडं पाणी गरम करायला घेतलेलं आहे, म्हणजे जेवढं आपल्याला उंबर शिजण्यासाठी पाणी पाहिजे तेवढं घेतलेलं आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आणि यामध्ये स्वच्छ धुतलेली उंबरं घालून याला झाकण लावून एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरही शिजवून घ्यायचे. अगदी जास्त देखील वेळ लागत नाही. आणि कुकरमध्ये जर शिजत घालणार असाल तर कुकरमध्ये दोन शिट्ट्या कुकरला करून घ्यायच्या. दोन शिट्ट्यामध्येच ही उंबरं व्यवस्थित शिजतात. तर एक पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे आणि उंबरं आपली छान अशी शिजलेली आहेत. आता ही उंबरं आपण साईडला एका ताटामध्ये काढून घेतलेली आहेत. आता ही आपल्याला निवडायची देखील आहेत. चुकून यामध्ये जर बारीक मुंगी किडा असेल तर त्यासाठी आपल्याला ही निवडून देखील घ्यायचे आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने याला आपण प्रत्येक हे फोडून उंबर आतमध्ये काय असेल तर ते टाकून द्यायचं आणि स्वच्छ असलेली उंबरं आपल्याला ही अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे आहेत. इथं मी अशा पद्धतीने सगळी ही उंबरं निवडून घेतलेली आहेत. आता फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल थोडंसं नॉर्मल म्हणजे नेहमीपेक्षा जास्त तेल घालून घ्यायचं.
तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा देखील थोडासा जास्त घालायचा आहे, मीडियम साईजचे असतील तर दोन कांदे घालून घ्यायचे आणि थोडंसं मीठ आणि कढीपत्ता घालून घ्यायचा सोबतच. आणि आपल्याला हे कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तेल देखील या भाजीला थोडंसं जास्त वापरायचं आणि कांदा देखील या भाजीला थोडा नेहमीपेक्षा जास्त वापरायचा. आता कांदा भाजत आला की यामध्ये एक टोमॅटो मी मीडियम साईजचा वापरलेला आहे, तो देखील आपल्याला यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो देखील आपण एक मिनिटभर थोडासा शिजवून घेऊया. आता टोमॅटो शिजत आला की यामध्ये चवीनुसार तिखट घालून घ्यायचं. इथे मी दोन चमचा तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा धने पावडर घातलेले आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये मी वापरलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालून घ्यायची आणि याला पुन्हा असं तेलामध्ये हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा. आता थोडंसं मिक्स केल्यानंतर आता आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही, फक्त असंच मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, ओलं खोबरं मी घेतलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरी चालेल, पण आपल्याला पाणी घालायचं नाही, असंच कोरडं फक्त हे वाटण करून घ्यायचं आहे. आणि ते देखील यामध्ये घालून आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून आपल्याला छान घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जी उंबरं बारीक फोडून घेतली ती यामध्ये घालून याला पुन्हा एक दोन मिनिट छान असं लो गॅसवर मिक्स करून घ्यायचं. अगदी गॅस फुल करू नका, लो गॅसवरच याला छान असं मिक्स करून घ्यायचं. वरून थोडीशी आपण आता कोथिंबीर देखील घालूया आणि पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी खायला तेवढीच भारीच लागते. बऱ्याच लोकांना ही भाजी बनवतात हे माहीत देखील नाही, पण तुम्ही नक्की करून बघा. पावसाळ्यामध्ये ही इझिली अवेलेबल असते. आता पुन्हा छान मिक्स केल्यानंतर आपल्याला आता याला वाफ द्यायची आहे, त्यामुळे याला झाकण ठेवूया आणि लो गॅसवर एक मिनिटभर याला आपण छान अशी वाफ देऊन घेऊया. साधारण एक मिनिटभरानंतर छान अशी वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकता याला तेल असं छान सुटलेलं आहे भाजीला. फक्त या भाजीसाठी तेल आणि कांदा थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे ही भाजी चवीला छान होते. तर अशा पद्धतीने आपली ही उंबराची किंवा औदुंबरच्या फळांची भाजी तयार झालेली आहे आणि भाकरीसोबत ही खायला तेवढीच भारी लागते. गरम गरम भाजी आणि गरम भाकरी अगदी छान अशी ही भाजी तयार होते. तर अशा पद्धतीने आपली ही उंबराची किंवा औदुंबरच्या फळाची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही जर कधी बनवली नसेल तर अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा आणि ही भाजी तेवढीच छान आणि पौष्टिक देखील शरीरासाठी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.